सोलापूरकरांना दिलासा देणारी बातमी. बुधवारी एकतीस जुलैपासून सोलापूर शहरातील सर्वच भागात सरसकट चार दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे.
उजनी धरणातील पाण्याची पातळी खालावल्यानं उन्हाळ्यात सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत होता. त्यामुळं ऐन उन्हाळ्यात सोलापूरकरांना पाणी पाणी करण्याची वेळ आली होती. दरम्यान पुण्यात मुसळधार पाऊस झाल्यानं उजनी धरण वेगानं भरलं असून धरण आता पन्नास टक्क्यांवर आलं असून त्यामुळं सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक बदललं होतं. गावठाण भागात चार दिवसाआड तर हद्दवाढ भागात पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा केला जात होता. दरम्यान बुधवारी एकतीस जुलैपासून सोलापूर शहरातील सर्वच भागात सरसकट चार दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार असून हद्दवाढ भागात देखील चार दिवसाआड पाणी पुरवठा दिला जाणार आहे. याबाबत महापालिकेनं जाहीर प्रसिद्धीकरण केलं असून प्रत्येक भागात केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून यामुळं नागरिकांना दिलासा मिळाला आहे.